नमस्कार मित्रांनो, मी राहुल आणि आज आपण चाललो आहे एका खास प्रवासाकडे, मांगी तुंगी पर्वत. हा प्रवास फक्त निसर्ग अनुभवण्यासाठी नाही, तर प्रेरणादायी प्रवास आहे. सकाळी 9 वाजता आम्ही निघालो नंदुरबारवरून. आमच्यासोबत होते Shyam sir, Gangadhar sir, Pooja madam आणि त्यांचा मुलगा Purva, Kumawat sir, Chaitali madam, Chawla sir आणि मी स्वतः राहुल. हवामान थोडं अनिश्चित होतं आणि जसेच आम्ही कारमध्ये बसलो तसेच पावसाला सुरुवात झाली. पाऊस, हिरवळ, धुकं सगळं काही परफेक्ट मूड देत होतं. गाडीत गप्पा, हास्य विनोद आणि पुढच्या डोंगराचा विचार, सगळं एकदम जोशात. पावसाने रस्ते भिजलेले होते, पण मन मात्र उत्साहाने पेटलेलं. सुमारे काही तासांच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो मांगी तुंगी पर्वताच्या पायथ्याशी. मांगी तुंगी हे नाशिक जिल्ह्यात आहे आणि नंदुरबारवरून सुमारे 85 किलोमीटर इतके लांब आहे. येथील शांतता आणि पावसाच्या सरींनी न्हालेले वातावरण अगदी आध्यात्मिक वाटत होतं. सगळ्यात आधी आम्ही घेतलं भगवान ऋषभदेव यांचं दर्शन. त्यांच्या मूर्तीतील ऊर्जा आणि भक्तिभाव, सगळ्यांचं मन प्रसन्न झालं. आता आली खरी परीक्षा, मांगी तुंगी पर्वताची चढाई. एकूण 3500 पेक्षा जास्त पायऱ्या आणि उंचावर जाणारा रस्ता खूप कठीण, पण सगळ्यांचा एकच निर्धार, शिखर गाठायचंच. पाऊस थांबायचं नाव घेतच नव्हतं, पण आम्ही थांबलो नाही. प्रत्येक पायरीसोबत थकवा वाढत होता, पण सोबत होती एकमेकांची साथ. आणि संपूर्ण प्रवासातील सर्वात मोठी प्रेरणा म्हणजे श्री श्याम सर. ते दिव्यांग असून म्हणाले, मी शेवटपर्यंत चढणार. आम्ही सगळे त्याच्या निर्धाराने थक्क झालो. प्रत्येक पायरीसोबत त्यांचा चेहरा थकलेला, पण मन मात्र अढळ. त्यांनी दाखवून दिलं, शरीर नव्हे, इच्छाशक्तीचं बळ मोठं असतं. त्या क्षणी आम्ही सगळ्यांनी ठरवलं, हा फक्त प्रवास नाही, जीवनाचं ध्येय शिकवणारा अनुभव आहे. हळूहळू आम्ही पोचलो मांगी तुंगीच्या शिखरावर. धुक्यानं भरलेलं आकाश, पावसाचे थेंब आणि त्या उंचावर दिसणारा निसर्ग अवर्णनीय. वरच्या बाजूला असलेली जैन मंदिरामधील मूर्ती एक वेगळी शांतता दाखवत होती. सगळ्यांनी एकत्र दर्शन घेतलं, फोटो काढले आणि त्या क्षणाचा आनंद घेतला.
श्याम सर शिखरावर उभे राहून म्हणाले, हे शक्य आहे, फक्त मनात विश्वास हवा. त्या शब्दांनी आम्ही सगळे भारावून गेलो. त्यानंतर सुरू झाला परतीचा प्रवास. खाली उतरताना थकवा जाणवत होता, परंतु येथील निसर्गरम्य वातावरण बघून आम्हाला एकदम उत्साह वाटत होता. त्यानंतर इथलं धुक्याचं वातावरण, एकदम निसर्गरम्य वातावरण स्वर्गसुख देणार होतं. एक एक पायरी चढताना एकदम मन अगदी उत्साहात वाटत होतं. इथलं डोंगर, इथली हिरवळ, शहरातलं वातावरण बघताना असं वाटते की शहरामध्ये किती ओसाड आहे आणि ही निसर्गरम्य वातावरण किती छान वाटते. या निसर्गरम्य वातावरणात आम्ही सगळे मित्र मैत्रिणी छान या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत होतो. वृषभदेवाची मूर्तीचं आम्ही प्रार्थना केली. त्यानंतर खाली उतरताना थकवा जाणवत होता, पण मन मात्र समाधानाने भरलेलं होतं. पावसाच्या सरी अजूनही चालू होत्या, पण आता त्या आम्हाला अडवत नव्हत्या, कारण आमचं ध्येय पूर्ण झालं होतं. प्रत्येकानं अनुभवली एक नवीन प्रेरणा. हार मानू नका, चालत राहा. हा प्रवास फक्त डोंगर चढण्याचा नव्हता, तो होता स्वतःवर विश्वास ठेवण्याचा प्रवास. मांगीतुंगी पर्वताने आम्हाला शिकवलं, जगण्यात अडथळे येतातच, पण जर मनाने ठरवलं तर काहीही अशक्य नाही. मित्रांनो, हा मांगीतुंगी पर्वत एकदम भारी, महाराष्ट्रातील एक सुंदर असं निसर्गरम्य वातावरण असलेला. या ठिकाणी आल्यानंतर आपल्या मनातील दुःख, विरह, एकाकीपणा एकदम क्षणात निघून जातो. इथे आल्यानंतर आपल्या मित्रमंडळींसोबत घालवलेला प्रत्येक क्षण हा एक अविस्मरणीय आठवण म्हणून राहतो. या वातावरणामध्ये तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच या असं मला वाटते. इथली धुकं, वातावरण आणि मित्रमंडळीसोबत असलेली मौज मजा खूपच छान वाटते. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा प्रवास आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा भेटूया अशाच एक प्रेरणादायी प्रवासात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. तर बघा पुढचा या ब्लॉगमधलं काही आठवणी आणि काही क्षण. धन्यवाद. Thank you.